महाराष्ट्रामध्ये कोट्यावधी पक्षी गावरांमध्ये संगोपन चालू आहे. आणि दुसरा विषय असा आहे की हजारो कुक्कुटपालक जे इतर गा कुक्कुटपालन सोडून गावरांवरती शिफ्ट होत आहेत. मग त्यासाठी एक चाऱ्याला पर्याय म्हणून हायड्रोफोनिक चारा, कारण कुक्कुटपालन म्हणलं की खाद्य आणि ह्या सगळ्या गोष्टीवर अडचण आली. मी म्हणत नाही की प्युअर गावरानच, तुम्ही कावेरी असू द्या, डीपी असू द्या किंवा कुठल्याही जातीवरती ज्यावेळेस तुम्ही कुक्कुटपालन कराल, तुमच्या समोर लाईव्ह डेमो आहे. माझं कामच पहिल्यापासून चॅनलवर की तुमच्या समोर सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष दाखवायच्या. इथं ह्या कोंबड्या तुमच्या समोर हे हायड्रोपोनिक खायला आता फक्त समोरचा जो काही देठ आहे तेच नाही, तर त्याच्या पाठीमागच्या ज्या मुळ्या असतात ह्या मुळ्या पण कशा पद्धतीनं तोडून खायला आता. म्हणजे तुम्ही कुक्कुटपालन या क्षेत्रामध्ये ज्यावेळेस उतरायलात तर तुमच्या पुढे खाद्याचा पर्याय म्हणून हायड्रोफोनिक चारा हा खूप जास्त महत्वाचा ठरू शकतो. बघा, आपण पशुपालनामध्ये हायड्रोफोनिक वापरला, शेळीपालनामध्ये हायड्रोफोनिक वापरला, पण कुक्कुटपालनामध्ये हायड्रोफोनिक तुम्हाला महाराष्ट्रामध्ये क्वचित पाहायला भेटत असेल. तर माझ्या दृष्टिकोनातून तुमच्या ज्यावेळेस तुम्ही ड्राय फॉडर म्हणजे जे काही दाना मिश्रण पक्ष्यांना खाऊ घालत असता तर तुमचे लेयर आणि ब्रॉयलरवरती जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला ओला चारा देता येत नाहीये. पण gavran कुक्कुटपालन किंवा कावेरी, गिरिराज, वनराज, पाथर्डी गावरान, सातपुडा किंवा इतर कुठल्याही ज्यावेळेस जाती असतात त्या जातींना तुम्हाला हिरवा चारा तुम्ही एक थोडक्यात देऊ शकता. आणि तुमच्या समोर लाईव्ह डेमो आहे, हे पक्षी हायड्रोफोनिक अतिशय सुंदर पद्धतीने खात आहेत. बघितलं? मला एकच सांगायचंय, मेथी घास तुम्ही कोंबड्यांना खाऊ घातला, मार्केटचा भाजीपाला कोंबड्यांना खाऊ घातला, जे काय वेस्ट असतं ना ते स्वस्तामध्ये येईल अशा स्वरूपात. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मेथी घास किंवा इतर मुंबासा गवत पण आपण शेळी पालनामध्ये किंवा कुक्कुटपालनामध्ये वापरलं तर ह्या कुक्कुट पक्ष्यांना तुम्हाला हायड्रोफोनिक चाऱ्याचा पर्याय उपलब्ध करून दिला. मी बऱ्याच दिवसापासून शोधामध्ये होतो आणि माझे मित्र जगदंबा हायड्रोफोनिक्स जे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये गडचिरोलीपासून तर रत्नागिरीपर्यंत ज्यांनी हे सेटअप पुरवलेत ना, त्या विशाल भाऊंना मी एक बऱ्याच दिवसापासून म्हणू लागलो की असा एखादा कुक्कुटपालनाचा फार्म दाखवा की जिथं हायड्रोफोनिक लाईव्ह खाऊ घातला जातो. कारण मी तात्विक गोष्टीवरती लक्ष देत नाही, ज्या प्रॅक्टिकल गोष्टी आहेत त्या, म्हणून इथं आलेलो आहे. मी आहे अकलूजला. तुम्हाला जर समजा डोळ्यांनी हा फार्म पाहायचा असेल ना तर अकलूज आणि अकलूजमध्ये मारुती बनकर यांचा हा फार्म आहे, अकलूज शहराच्या कोपऱ्यावरच असलेल्या स्वरूपात. आणि इथे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतोय जगदंबा हायड्रोफोनिक्स वाल्यांचा. त्यांनी कशा स्वरूपामध्ये इथं सेटअप बसवलाय, अतिशय सुंदर पद्धतीचा सेटअप आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे कोंबड्यांनी हा हायड्रोफोनिक तुमच्या समोर रोजची रोज tre आहेत. तर आपण काय करू, विशाल भाऊला पद्धतशीरपणे विचारू की बाबा रे बाबा कसं आहे, किती बजेटमध्ये बसतंय. आता इथं जर पाहिलं तर तीन टप्प्यातल्या कोंबड्या आहेत. तुम्हाला इथं अंड्यावरल्या चारशे पक्षी अंड्यावरले ह्या केजेसमध्ये आहेत. पलीकडच्या केजेसमध्ये जर तुम्ही गेले तर चार महिन्याचे म्हणजे आता अंड्यावर येण्यासाठी तयार असलेली बॅच आहे, आणि त्याच्या पलीकडं दीड महिन्याच्या आसपासचे पक्षी आहेत. आणि जात एक नाहीये, जात कावेरी, त्याचबरोबर तुमची डीपी आणि गावरान तिन्ही मिक्स असलेल्या स्वरूपातला असा फार्म आहे. तर आता काय करू आपण, विशाल भाऊंना चर्चा करूया, सेटअप कितीचा बसवलाय, किती tre लागतात, नियोजन कसं आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी.
विशाल भाऊ, कुक्कुटपालनामध्ये हायड्रोपोनिकचा अनुभव कसा आहे आणि दुसरं महत्वाचं म्हणजे किती पक्ष्यांना किती tre लागतील थोडक्यात?
नमस्ते. यामध्ये समक्ष बघा, आत्ता बघा हे हातामध्ये tre आपलं पूर्ण तयार झालेला आहे, एक नंबर आहे. सर्वात महत्त्वाचा माझा अनुभव आतापर्यंत गायीमध्ये चांगला होता, शेळीमध्ये उत्तम होता. कुक्कुटपालनामध्ये आम्ही काम चालू केल्यानंतर सरांच्या सांगण्यानुसार आम्ही जे देशी कुक्कुटपालनात काम केले, समक्ष बघाल कोंबड्या एक एक दाणा वेचून खातात आहे स्पीडमध्ये. आज सर्वात महत्त्वाचा माझ्या ठिकाणी फायदा एक जाणवतो, या ठिकाणी सेटअप आपला बसलेला आहे पंचवीस किलो चाऱ्याचा सर. त्यांच्याकडे दीड महिन्याचे पक्षी आहे तीनशे साडेतीनशे, साधारण त्यांच्याकडे चार पाच महिन्याचे पक्षी आहे दीडशे, आणि हा जो आपण बसतोय बघतोय हा अंड्याचा पक्षी आहे साधारण चार साडेचारशे. यांच्या अगोदर अंडी शंभर ते सव्वाशे पर्यंत होती सर. गेले तीन महिने सेटअप बसल्यानंतर यांची आता अंडी दीडशे प्लस चाललेत. दोन गोष्टी झाल्या ना या ठिकाणी की अंड्याची क्वांटिटी वाढली आणि सर्वात महत्त्वाचं त्यांचा तीस ते चाळीस टक्के सर खाद्य खर्च कमी झालेला आहे. आज त्यांनी मला या ठिकाणी बोलवायचं एकच कारण होतं की पहिला सेटअप पंचवीस किलो कमी पडतोय, अजून वाढवून पाहिजे. आणि त्यासाठी आपण सेम टाइमला शूटचं प्लॅन केलं की सर आपण हा जो लाईव्ह आपला अनुभव आलेला आहे, जिवंत अनुभव लोकांपर्यंत पोहोचूयात आणि तो अजून खूप साऱ्या भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये जे शेतकरी कुक्कुटपालन करत आहेत, शेतीपूरक व्यवसायातनं उत्पादनाचा मार्ग बघत आहेत, त्यांच्यासाठी आपण एक हा संकल्पना जी राबवतोय हायड्रोपोनिक चाऱ्याची, ती आपण प्रॅक्टिकली ग्राउंड लेवलला जाऊन कशा प्रकारे होत आहे, वापर कसा केला जातो, फायदा कसा जाणवतो आणि पक्षी कसा खातो हे बघा तुम्ही. पक्षी पूर्णपणे तुटून पडतोय, किती त्यांना जरी हे केलं तरी बघा तुम्ही माघारी परत येऊन लगेच चालू. म्हणजे प्रॅक्टिकल सांगायचा हाच मुद्दा की खूप आवडीनं हा पक्षी हा हायड्रोपोनिक चारा खातोय. जो लोकांचा ब्लेम होता की हायड्रोपोनिक फेल आहे, पक्षी खात नाहीत किंवा नुकसान होतं, या ठिकाणी बघाल पक्षी आता आपण हे केला होता परत येऊन खातोय. आणि मेन अंड्याच्या क्वांटिटी बदल झालेला आहे आणि उत्पादन खर्च कमी झाला यांचा सर.
किती कोंबड्यासाठी किती सेटअप बसवावा लागेल, किती किलोचा?
यामध्ये बघा आपण कसं केले डिझाईन सर, आपल्याकडे पंधरा किलो चारा सेटअप सर्वात छोटा तो तुम्ही पाहिला आहे, तो आपला दोनशे तीनशे पक्ष्यांपर्यंत जातो. त्यानंतर आपल्याकडे पंचवीस किलो चार दिवसाला सेटअप आहे तो आपला साधारण चारशे पाचशे पक्ष्यांना जातो. पन्नास किलो सेटअप आहे तो आपला एक हजार पक्ष्यांपर्यंत आहे. आपण अशा प्रकारे पक्ष्यांच्या संख्येनुसार प्रतिरोज चारा किती किलो लागेल अशी डिझाईन तयार केलेली सर, आणि तो आपण सप्लाय करतोय सेटअप सर.
बरं, सेटअप महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात किती म्हणजे चार्जेस जर वेगवेगळ्या ठिकाणावर लावायचा तर?
आपण काय केले सर, यामध्ये सेटअपची कॉस्ट वेगळी आणि ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट वेगळी असं डिवाइड केलेलं आहे. आणि यामध्ये आपण एक क्षुल्लक किंमत घेतो, जसं की पंचवीस किलो असेल त्यासाठी एक प्रॉपर किंमत असेल, पन्नास किलो शंभर किलो असे वेगवेगळे कॉस्टिंग आपण बनवलेत.
सेटअप बॅटरी, सोलार आणि इन्व्हर्टर अशा स्वरूपात आहेत का?
हा सर्वात महत्त्वाचा क्वेश्चन सर तुमचा. खूप ठिकाणी आज प्रॉब्लेम येतो की शेतीपूरक व्यवसायामध्ये शेतीसाठी लाईट हा मोठा प्रश्न आहे. आपण यावरती चांगलं काम केलेलं आहे. तुमच्याकडे जर लाईट असेल तर लाईटवर काम करता येईल, जर तुमच्याकडे बॅटरी चार्जिंग आहे तर आपण चार्जिंगवर काम करतोय. आणि ज्या ठिकाणी लाईटची सुविधा नाहीये त्या ठिकाणी आपण सोलर सेटअप बरोबर काम केलेलं आहे, जेणेकरून हायड्रोपोनिक चारा प्रत्येकाच्या शेतीपूरक व्यवसायासाठी लागलाच पाहिजे, पण त्याला लाईट हा प्रॉब्लेम नाही राहिला.
महाराष्ट्रातले काही लोक असे ज्याला मका भिजून अजून हायड्रोफोनिक तयारच करतात नाही, त्याला प्रशिक्षण किंवा माहिती कशी देणार?
त्यामध्ये बघा आपण ज्या लोकांना सेटअप देतोय त्या लोकांना आपण परिपूर्ण प्रॅक्टिकली ट्रेनिंग देतो की ज्यामध्ये मका भिजू घालणे, मकाला मोड आणणे आणि त्याला ट्रेमध्ये पसरून आठ दिवस त्याची काळजी घेणे आणि पशूंना खाऊ घालणे. आपली टीम आहे प्रोडक्शन, मार्केटिंग आणि आफ्टर सेल सर्व्हिस म्हणजे ट्रेनिंग कन्सल्टेशन, यामध्ये आपण पूर्ण प्रॉपर काम करतोय सर.
ठीक आहे. सेटअप बसवते वेळेस काही काही ना ते दर दोन तासाला मोटर लावायला जमत नाही, त्यावेळेला ते टायमरचे ऍडजस्टमेंट कसे असते आणि किती वेळामध्ये टायमर असते,
सर यासाठी आपण ऑटोमेशन केलेलं आहे की यामध्ये पक्षी बाग आवडीने खातोय कंटिन्यू. यामध्ये आपण काय केलेलं आहे सर, टायमर लावतो की जर दोन तासाने एक मिनिट ऑटोमॅटिक चालतो, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागत नाही. सर्वात महत्त्वाचं हे आपलं ऑटोमेशनचं प्लस पॉईंट आहे सर.
कॉस्टिंग किती राहते, किती किलोचा सेटअप महाराष्ट्रामध्ये किती रुपयापर्यंत पोहोचेल लाईटवर?
हो, यामध्ये सर लाईट सांगा गेलं आपला सर्वात छोटा सेटअप आहे पंधरा किलो चार दिवसाला, त्याची आपण किंमत घेत आहे तेरा हजार पाचशे रुपये आणि ट्रान्सपोर्टेशन आपण लोकेशननुसार घेत असतो. त्यानंतर आपला सेटअप आहे पंचवीस किलो चार दिवसाला, ज्याची आपण किंमत घेतो सर वीस हजार पाचशे रुपये आणि ट्रान्सपोर्टेशन वेगळं. असे आपले पन्नास किलो शंभर किलो वेगवेगळे मॉडेल अवेलेबल आहेत सर. आजकाल शेतीपूरक व्यवसाय करत असताना शेती नाही, जमीन नाही म्हणून लोक थांबतात सर. चारा व्यवस्थापन हायड्रोपोनिकरित्या आपण केलं तर खूप कमी जागेमध्ये हायड्रोपोनिक चारा व्यवस्थापन करून आपण लाईव्ह शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय करू शकतो. हा एक उदाहरण डेमो सर. समोर एक बंगला आहे बघा, घराच्या बंगल्याच्या शेजारी एक छोटी जागा आहे बघा, एकदम छोटी जागा. पाहाल तुम्ही तर इथून बाहेर निघायची जागा नाहीये. एकदम साधारण आठ फूट बाय दहा बारा फूट जागेमध्ये रोजचा पंचवीस किलो चारा बनतोय. आणि लेफ्ट राईट साईडला पाहिलं घर, लेफ्ट साईडला पाहिलं कोंबड्या. सांगायचा मुद्दा हाच की शहरामध्ये, गावामध्ये आपण कुठेही असू द्यात, आपले एक गाय आहे, दोन गाय आहेत किंवा पाच सहा शेळी आहेत किंवा कोंबड्या आहेत, कमी जागेमध्ये व्यवसाय करत असताना हायड्रोपोनिक चारा हा खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला उत्पादनासाठी मार्ग लागू शकतो सर. बेसिक आहे. आता ह्यात माझ्याकडे वेगवेगळे सेटअप आहे बघा. एक मका हे बघाल तुम्ही, मका आपण या टप्पामध्ये भिजू घालतो सर. अशा प्रकारे मका यामध्ये भिजू घातली जाते.
ओके.
मका भिजू घातल्यानंतर ह्याला ह्या प्रकारे बारदाना पोत्यामध्ये असं आपण दडपून ठेवतो बाहेर काढून. यामध्ये मका दुसऱ्या दिवशी आता जस्ट काम एवढंच केलं मी ह्यांना शेतकऱ्यांचं.
दुसऱ्या दिवशी बर,
मका ही दोन एक दिवस भिजली, त्यानंतर बाहेर काढून स्वच्छ धुवून अशी बारदाना पोत्यामध्ये लपेटून ठेवून दिलेली आहे सर.
तिसरा दिवस,
ह्यानंतर मका बाहेर राहते, दोन दिवस यात राहते. ते आता खोललं होतं. यामध्ये बघाल तुम्ही की मक्याला कशा प्रकारे अंकुर आले बघा. हे बघा किती चांगल्या प्रकारे मोड आले गेलेत. असे असे चांगले कर आले की आपण ह्याला ट्रेमध्ये पसरवतो.
चौथा दिवस
तुम्ही दाखवतो मी ट्रेमध्ये मका या ठिकाणी. आत्ता एक मका आपण एका ट्रेमध्ये पसरवलेली आहे. ही अशा प्रकारे मका ट्रेमध्ये पूर्णपणे समतोलरित्या ही अशा प्रकारे मका मोड आलेली ट्रेमध्ये पसरवली जाते.
पुढे बरं, त्याच्यानंतर पुढचा दिवस
ह्यानंतर आठ दिवस मका तुमच्या ट्रेमध्ये राहते. हे तुम्हाला दाखवतो मी स्टेप बाय स्टेप. जर सांगायचं झालं, हा सर दिवस आहे तिसरा. यामध्ये बघा थोडी हिरवं हिरवं अंकुरायला सुरू झालेले आहे.
tre मधला तिसरा दिवस.
येस, ह्यात थोडी बघा थोडं बघा, ह्या अजून चौथा दिवस चालली आहे मका वाढत माझी.
बर,
ह्यात step by step step by step जात जात सर साधारणतः बेसिक बघाल, हे मका आपल्या आहेत चौथ्या दिवसाची ते पाचव्या दिवशी हे सुरू झालं सर मुळ्याला.
त्याला मुळे आल्यात का आता?
बघा एकदम बघा ब्रिक लादी म्हणलेली आहे. आणि ह्यात दाखवायचं झालं तुम्हाला तर जो मका तयार होतोय आठव्या दिवसानंतर सर, ही मका अशी तयार होते आठ दिवसानंतर. हे बघा क्वालिटी कशी आहे, मुळांची लादी पांढरं शुभ्र, ह्यात न्यूट्रिएंट जास्त आहे, प्रोटीन जास्त आहे यामध्ये सर. आणि ही तुमचा हिरवापणा एकदम, ही बीज महत्वाचं, हे बीज बघाल, बी मुरलेलं आहे, भिजले, त्यामध्ये न्यूट्रिएंट जास्त आहे, मुळ आहेत, मुळामुळे प्रोटीन फॅट जास्त राहते आणि जो आपला खाद्य खर्चामधला प्रॉब्लेम आहे, प्रोटीन मिळालं पाहिजे आणि काम पण झालं पाहिजे, तर ह्याच्यावर सॉल्व आहे सर. हे बघाल सर, बेसिक आहे एक किलो मक्कीपासून साडेचार पाच किलो लोकांचं म्हणणं होतं, आपण सात आठ आठ किलो काढलेले आहे. सहा किलो जरी निघालं तरी तुमचा विकतच्या फीडचा खर्च आहे तीस चाळीस रुपये सर, आणि ह्याचा खर्च एक किलो मका तीस रुपये किलो बसते. सहा किलो जरी मिळाला आपल्याला तर आपला खर्च ते चार रुपये ते पाच रुपये, म्हणजे पाच पटीनं आपण हायड्रोपोनिकमध्ये बचत करतोय आणि उत्पादन भर पडणार आहे आपले. ज्या शेतकऱ्यांना हायड्रोपोनिक चाऱ्याबद्दल विस्तृत माहिती पाहिजे, कुक्कुटपालनासाठी हायड्रोपोनिक कशा प्रकारे वापरू शकतो अशी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. आपल्या कंपनीचा नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल.